जय शिवराय मित्रांनो, मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी आकाश वाघ आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण तुम्हा बघुन तोल माझा गेला या सॉंगवर व्हिडिओ एडिटिंग केलेली आहे. व्हिडिओ एकदम कडक झालेला आहे. व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल वापरले आहे ते मटेरियल तुम्हाला एकदम फ्रीमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. आपण तिथून जाऊन सर्व मटेरियल फ्रीमध्ये यूज करू शकता. आपल्या मटेरियलला कोणत्याही प्रकारचा पासवर्ड लावलेला नसतो. जर मित्रांनो तुम्हाला डिस्क्रिप्शनमधून बिटमार्क पोर्ट लिंक, सेकिपट पोर्ट लिंक किंवा आपले जे मटेरियल आहे ते डाउनलोड करण्यात जर प्रॉब्लेम आला तर आपल्या टेलिग्राम चॅनल जाऊन करून घ्यायचे. मी टेलिग्राम चॅनल सर्व मटेरियल अपलोड करत असतो. टेलिग्राम चॅनलच्या नावावरती स्क्रीनवर पाहायला मिळत असेल, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चॅनलवर तुम्ही फर्स्ट टाइम असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनल अशा प्रकारे मराठीतून व्हिडिओ एडिटिंग आणि बॅनर एडिटिंग शिकवलं जाते. त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करा एकदम फ्री. व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण आपल्या व्हिडिओ प्रिपेअर करूया आणि लगेच व्हिडिओ एडिटिंग कशी करायची हे पाहायला आपण लगेच सुरुवात करून घेऊया.
तुम्हा बघुन तोल माझा गेला, तुम्हा बघुन तोल माझा गेला, तुम्ही सावराया धक्कन, तुम्ही उठाया धार दिला, तुम्ही उठाया दिला न बाई आई.
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है।
व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो तुम्हाला मी बिटमार्क पोर्ट लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. त्यानंतर मित्रांनो आपल्या खाली इथे प्लस ऑप्शन पाहायला मिळत आहे, त्यावर क्लिक करायचे आहे. मीडियावर क्लिक करायचे आहे. ज्या फोटोमध्ये तुम्ही मटेरियल ठेवले असेल ते फोटो ओपन करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला काय जे काही फोटो आहे ते फोटो क्लिक करून घ्यायचे आहे. फोटो क्लिक केल्यानंतर प्लसचे ऑप्शन क्लिक करून आपला फोटो ॲड करायचा आहे. त्यानंतर फुल स्क्रीनमध्ये नसेल तर वरती 3 डॉट करून फिल कॉम्पिटिशनवर क्लिक करायचे आहे. या तीरवर क्लिक करून समोरचा भाग कट करायचा आहे. परत प्लसवर क्लिक करायचे आहे, मीडियावर क्लिक करायचं आहे, दुसरा फोटो घ्यायचा आहे. वरती 3 डॉट करून फिल कॉम्पिटिशनवर क्लिक करायचे आहे, या तीरवर करून समोरचा भाग कट करायचा आहे. तर अशा प्रकारे हे जे दोन फोटो आपण ॲड केलेले आहे, तर अशाच प्रकारे शेवटपर्यंत सर्व फोटो ॲड करत जायचे. पण मित्रांनो इथे आपल्याला 5.9 सेकंदापर्यंत आल्यानंतर इथे दोन दोन फोटो ॲड करायचे. दोन फोटो कसे ॲड करायचे तुम्हाला सांगून देतो. प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचं आहे आणि कोणताही आपल्याला फोटो घ्यायचा आहे. वरती 3 डॉट करून फिल कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचे आहे आणि हा फोटो मित्रांनो 9.7 सेकंदापर्यंत ती वाढून घ्यायची. म्हणजे अशा प्रकारे हा फोटो इथे ॲड केलेला आहे. परत मित्रांनो 5.9 सेकंदापर्यंत यायचे, प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचं आहे आणि दुसरा एक फोटो परत आपल्याला इथे ॲड करून घ्यायचा आहे. ते ॲड केल्यानंतर बघा इथे 9.7 सेकंदापर्यंत वाढून घ्यायचे. अशा प्रकारे हे दोन फोटो आपण इथे ॲड केलेले आहे. फक्त इथे हे दोन फोटो ॲड करायचे फुल स्क्रीनमध्ये आणि मग बाकीचे जे सर्व फोटो इथे सिंगल सिंगल आपल्याला फुल स्क्रीनमध्ये ॲड करत जायचे शेवटपर्यंत. तर मित्रांनो मी इथे सर्व फोटो ॲड करतो आणि समोरची व्हिडिओ एडिटिंग कशी करायची हे सांगायला परत सुरुवात करून घेतो.
बघा मित्रांनो, अशा प्रकारे सर्व फोटो आपल्याला ॲड करून घ्यायचे आहे. त्यानंतर स्टार्टला यायचे आहे. स्टार्टला आल्यानंतर प्लसवर क्लिक करायचे आहे. इथे चौकोनी शेप घ्यायचा आहे. वरती 3 डॉटवर क्लिक करून स्ट्रेच टू कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर बॉर्डर शॅडोवर क्लिक करायचे आहे. स्ट्रोक एनेबल क्लिक करायचं आहे. व स्ट्रोकचा जो कलर आहे ते व्हाईट घ्यायचा आहे आणि जी लेंथ आहे ते आपल्याला 8 पर्यंत किंवा 8.5पर्यंत वाढवून घ्यायचे आहे. मी 8पर्यंत वाढवलेले आहे. त्यानंतर बॅक घ्यायचे आहे, कलर फिलवर क्लिक करायचे आहे. या 3 नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे आणि जो ब्लॅक कलर आहे ते आपल्या खालच्या साईडला घ्यायचा आहे, व्हाईट कलर आपल्या वरच्या साईडला घ्यायचा आहे. म्हणजे शॅडो पेंच आपल्याला तयार करून घ्यायचे. त्यानंतर मित्रांनो व्हाईट कलरवर क्लिक करायचे आहे. या कलरच्या ऑप्शनवर क्लिक करून हा कलर पूर्ण इरेज करायचा आहे आणि वरती बरोबर क्लिक करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे क्लिक केल्यानंतर पूर्ण व्हिडिओ आपल्याला इथे शेवटी यायचे आहे. थोडे बॅक यायचे ऑप्शन पूर्ण व्हिडिओ इथे लावून घ्यायचे. परत मित्रांनो स्टार्टला यायचे आहे, प्लसवर क्लिक करायचे आहे, मीडियावर क्लिक करायचे आहे. मी तुम्हाला एक इमोजी दिलेली आहे अशा प्रकारे ती घ्यायची आहे. मोहन ट्रान्सफर क्लिक करून झूमवर क्लिक करून याची साईज आपल्याला इथे कमी करायची बा अशा प्रकारे, म्हणजे आपल्याला इथे 250पर्यंत इथे करून घ्यायचे किंवा 450पर्यंत करू शकता. तर मित्रांनो मी 250पर्यंत इथे करून घेतो. बघा इथे 250 आहे, सॉरी मित्रांनो कमी करायचे आपल्याला, म्हणजे 240 इकडे या साईडला आहे, इथे 183 आहे. तर या ऑप्शनवर क्लिक करून आपल्याला खालच्या साईडला इथे व्यवस्थित ॲड करून घ्यायचे आहे. त्यानंतर पूर्ण व्हिडिओच्या शेवटी यायचे, थोडे बॅक घेऊन ऑप्शन पूर्ण व्हिडिओ लावून घ्यायचे. त्यानंतर इफेक्टवर क्लिक करायचे, ॲड इफेक्टवर क्लिक करायचे, इथे मोहन ट्रान्सफर ऑप्शन पाहा त्यावर क्लिक करायचे आहे, प्लस साईजवर क्लिक करायचे आणि स्टँडर्ड सिटीवर क्लिक करून घ्यायचे. म्हणजे अशा प्रकारे हलताना तुम्हाला पाहायला मिळून जाईल. त्यानंतर परत तिथे स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे आहे, मीडियावर क्लिक करायचे आहे आणि तुमच्या चॅनलचा जो लोगो तुम्ही ज्या फोल्डरमध्ये ठेवले असेल तो इथे ॲड करून घ्यायचा आहे. मित्रांनो मी माझ्या चॅनलचा लोगो इथे तयार केलेला आहे एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये मी ते लगेच ॲड करून घेतो. बघा अशा प्रकारे मराठी आहे. मित्रांनो तुम्ही चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनल अशा प्रकारे मराठीमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकवलं जाते, त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ लाईक केल्यास व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर बघा अशा प्रकारे आपला जो लोगो आहे ते शेवटपर्यंत ॲड करून घ्यायचा आहे. तर बघा अशा प्रकारे सर्व मटेरियल आपण व्यवस्थित सेट केलेलं आहे, फक्त सेक इफेक्ट ॲड करायचं राहिलेलं आहे. त्यासाठी मित्रांनो आपल्या ते बॅग यायचे आणि डिस्क्रिप्शनमध्ये सेक इफेक्ट पोर्ट लिंक पाहा त्यावर क्लिक करून ते आपल्याला इम्पोर्ट करून घ्यायचे आहे. ते इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला नऊ फोटोला इफेक्ट दिलेला पाहायला मिळून जाईल. तर आपल्याला हे नवीन फोटोचं जे इफेक्ट आहे ते आपल्याला व्यवस्थित आपल्या बिटमॅप पोर्टमध्ये व्यवस्थित सेट करायचं आहे. ते सेट कसं करायचं तुम्हाला ते सांगून देतो. त्यासाठी आपल्याला इथे स्टार्टला यायचे आहे, जो पहिला फोटो तुम्हाला ते पाहायला आहे त्यावर क्लिक करायचे आहे, इफेक्टवर क्लिक करून 3 डॉटवर क्लिक करून कॉपी पेस्ट क्लिक करायचं आहे आणि ते बॅक घ्यायचे आहे. परत मित्रांनो बिटमॅप पोर्टमध्ये जायचे आहे, स्टार्टला जे तुम्हाला जो फोटो पाहायला आहे त्यावर आपल्याला क्लिक करून त्याला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. त्यानंतर आपल्याला पहिल्या फोटोला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर जो तिसऱ्या नंबरचा फोटो तुम्हाला पाहायला मिळत आहे त्यावर क्लिक करून हा त्यालासुद्धा आपल्याला इथे पेस्ट करायचा आहे. बघा हे 3 नंबर म्हणजे 4 नंबरचा आहे, सॉरी पहिला फोटो आणि त्यानंतर 2 फोटो सोडायचे आहे आणि चौथ्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. बघा हे फक्त या 2 फोटोला इफेक्ट पेस्ट करायचं आहे. त्यानंतर बॅक यायचे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आणि 2 नंबरच्या फोटोचं जे इफेक्ट आहे ते कॉपी करायचं आहे. 2 नंबरच्या फोटोचं इफेक्ट कॉपी केल्यानंतर बॅक यायचे, परत बिटमार्क पोलमध्ये जायचे आहे आणि मित्रांनो हे जे दोन फोटो आपण इथे मधले सोडले आहे त्यावर क्लिक करून आपल्याला त्याला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. 3 नंबरच्या फोटोलासुद्धा हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. बघा या दोन फोटोला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर याच्या समोरचे तुम्हाला हे डबल बीटमार्क पाहायला मिळत आहे, याच्या मागची 3 फोटो पाहायला मिळत आहे. परत या 3 फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघा मित्रांनो फास्टमध्ये मी तिन्ही फोटोला इफेक्ट इथे पेस्ट करायचे आहेत. अशा प्रकारे हे 3 फोटो आणि याच्या मागचे हे जे 2 फोटो पाहायला मिळत आहे या 5 फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर बॅक घ्यायचे आहे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आहे आणि 3 नंबरच्या फोटोचे जे इफेक्ट आहे ते इथे कॉपी करायचं आहे. 3 नंबरच्या फोटोचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर इथे बॅक घ्यायचे, परत मित्रांनो बिटमार्क पोलमध्ये जायचे, बिटमार्क पोलमध्ये गेल्यानंतर समोर यायचे आणि तुम्हाला डबल बिटमार्क पाहायला मिळत आहे. त्याच्यापर्यंत आल्यानंतर जो वरचा तुम्हाला फोटो पाहायला मिळत आहे त्यावर क्लिक करून हा इफेक्ट त्याला पेस्ट करायचा बघा अशा प्रकारे ते पेस्ट केल्यानंतर बॅक घ्यायचे, परत मित्रांनो सेक इफेक्टमध्ये जायचे आणि 4 नंबरच्या फोटोचा जे इफेक्ट आहे तो आपल्याला कॉपी करायचा आहे. 4 नंबरच्या फोटोचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर परत बॅक घ्यायचे आणि आपल्या बिटमार्क पोलमध्ये जायचे आणि आपण जे 2 फोटोला इफेक्ट पेस्ट केलेलं नाही तर बघा सॉरी हे 2 फोटो आहे, एक वरच्या फोटोला आपण इफेक्ट पेस्ट केलेला आहे, ते खालचा जो फोटो पाहा आहे त्यावर क्लिक करून हा इफेक्ट त्याला पेस्ट करायचा आहे. त्यानंतर ते बॅक घ्यायचे आहे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आणि आपण चौथ्या नंबरच्या फोटोचा जे इफेक्ट आहे ते कॉपी केलेलं होतं, तर आपला 5 नंबरच्या फोटोचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. तो कॉपी केल्यानंतर इथे बॅक घ्यायचे, परत मित्रांनो बिटमार्क पोलमध्ये जायचे आणि आपल्या समोर यायचे जे 2 मोठे फोटो आहे त्याच्यासमोर आल्यानंतर आपल्या याच्यासमोरचे जे 2 फोटो पाहायला मिळत आहेत त्याला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. बघा या 2 फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे बघा या 2 फोटोला आपण हा इफेक्ट पेस्ट केल्यानंतर आपल्याला थोडे समोर यायचे, समोर आल्यानंतर इथे पाहून घ्यायचे. बघा फक्त या 2 फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यानंतर बॅक घ्यायचे आहे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आहे आणि 6व्या फोटोचा जो इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. बघा 6 नंबरच्या फोटोचा जो इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करायचा आहे. बघा हा 6 नंबरचा जो फोटो आहे त्याचा इफेक्ट मी ते कॉपी केलेला आहे. त्यानंतर बॅक घ्यायचे आहे, परत बिटमार्क पोलमध्ये जायचे आहे, समोर यायचे. समोर आल्यानंतर तुम्हाला इथे डबल बिटमार्क पाहायला मिळत आहे, त्या डबल बिटमार्कच्या समोरच्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. बघा एकाच फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. तर या फोटोला इफेक्ट आपण पेस्ट केलेला आहे. त्यानंतर बॅक यायचे, त्यानंतर समोर यायचे, समोर तुम्हाला परत डबल बीटमार्क पाहायला मिळेल, त्याच्या समोरच्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. तर बघा या 2 फोटोलाच हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. त्यानंतर इथे बॅक घेऊन जायचे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आणि 7 नंबरच्या फोटोचा जे इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करून घ्यायचं आहे. तर बघा 7 नंबरच्या फोटोचा इफेक्ट कॉपी केलेला आहे. त्यानंतर बॅक यायचे आहे, सॉरी मित्रांनो डायरेक्टच बॅक आलेला आपण. बॅक आल्यानंतर परत बिटमार्क पोलमध्ये जायचे, समोर यायचे, डबल बीटमार्कच्या समोर आल्यानंतर याच्या समोरच्या एका फोटोला आपण रिपीट पेस्ट केलेला आहे, त्याच्या समोरच्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. त्यानंतर त्याच्या समोरचा एक फोटो सोडायचा आहे, परत त्याच्या समोरच्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. म्हणजे इथून समोर मित्रांनो एक फोटो सोडून त्याच्या समोरच्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करत जायचे. तर बघा मित्रांनो अशा प्रकारे आपण इथे केलेला आहे. त्याच्यासमोर सुद्धा तुम्हाला हा एक मोठा साईजचा फोटो पाहायला मिळून जाणार आहे, तो सोडून द्यायचा आहे आणि त्याच्या समोरचा पूर्ण डबल बीट मागच्या समोरच्या एका फोटोला पेस्ट केलेला आहे, त्याच्या समोरच्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे, परत त्याच्या समोरचा फोटो सोडून द्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला परत त्याच्या समोरच्या फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. अशा प्रकारे शेवटपर्यंत ॲड करत जायचे आहे. त्यानंतर बॅक यायचे आहे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आहे आणि 8 नंबरच्या फोटोचा जो इफेक्ट आहे ते आपल्याला ते कॉपी करून घ्यायचा आहे.
बघा, 8 नंबरच्या फोटोचा इफेक्ट मी इथे कॉपी केलेला आहे. तो कॉपी केल्यानंतर बॅक यायचे आहे. परत आपल्याला बिटमार्क पोर्टमध्ये जायचे आहे. बिटमार्क पोर्टमध्ये गेल्यानंतर समोर यायचे आहे. समोर आल्यानंतर बघ, ह्या डबल बिटमार्कच्या समोरच्या एका फोटोला आपण इफेक्ट पेस्ट केलेला आहे. त्याच्या समोरच्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करून द्यायचा आहे. म्हणजे अशा प्रकारे मित्रांनो जे जे फोटो आपण इथे इसरलेला आहे किंवा मित्रांनो ॲड करायचे राहिलेले आहे इफेक्ट, त्या सर्व फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करत जायचा आहे. फक्त मोठ्या साईजच्या फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा नाही. त्यानंतर बॅक यायचं आहे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आहे आणि शेवटच्या फोटोचा जे इफेक्ट आहे ते इथे कॉपी करून घ्यायचं आहे. ते कॉपी केल्यानंतर बॅक यायचे आहे, परत बिटमार्क पोर्टमध्ये जायचे आहे आणि जो मोठा साईजचा फोटो राहिलेला आहे त्याला हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. तेव्हा हा मोठा साईजचा जो फोटो आहे त्याला क्लिक करून हा इफेक्ट त्याला पेस्ट करायचा आहे. त्यानंतर वरती ते शेअर ऑप्शन पाहा, त्यावर क्लिक करून आपला व्हिडिओ इथे सेव्ह करायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला व्हिडिओ पूर्णपणे तयार झालेला आहे. वरती शेअरवर क्लिक करायचं आहे आणि खाली एक्सपोर्ट ऑप्शन पाहा, त्यावर क्लिक करून आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. समोरचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनल फर्स्ट टाईम असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर अशा प्रकारे मराठीमध्ये व्हिडिओ एडिटिंग आणि नवनवीन बॅनर एडिटिंग शिकवलं जाते. धन्यवाद. भेटूया मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.